पटोले हे आक्रमक झाले आणि त्यांनी राजदंडाला हात लावला. अशा प्रकारचं एक ड्रामाबाजी करून, नाटकबाजी करून त्यांच्यासारख्या एका सिनियर सदस्याला, माजी अध्यक्षांना दिवसभराकरता निलंबित केलं. नानाभाऊंचा जो रुद्रावतार होता, जो राग होता, जो उद्रेक होता, तो शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार किती संवेदनशून्य आहे, हे सरकार शेतकऱ्यांचे किती टिंगलटवाळी करतं याबद्दल त्यांचा आक्षेप होता, राग होता. काल त्यांनी राजदंडाला हात लावल्याचं कारण केलं आणि त्यांना निलंबित केलं. आज आपण पाहिलं असेल, आमच्या विरोधी पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वये स्थगन प्रस्ताव दिला होता. आणि हा स्थगन प्रस्ताव काय होता, तर एका लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक सत्तर वर्षाचे सद्ग्रस्त, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही, ते अवजारं खरेदी करू शकत नाही, त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे, त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे. आणि म्हणून सत्तर वर्षाचे ग्रस्त स्वतःला जोताला जुंपून घेतात आणि त्यांची पत्नी अतिशय जड अंतःकरणानं, दुःखी मनानं डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरचा नांगर हाकण्याचं काम डोक्यावर पदर घेऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीचा पुरेपूर सन्मान राखून त्या आपल्या पत्नीचा त्या ठिकाणी नांगर हाकतायत. या संदर्भामध्ये आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला. आज आपल्याला आश्चर्य वाटेल की हा जो शे जे शेतकरी आहेत.